नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की लहान झाडांना आपण जी नवीन लागण करतो आहे आणि नवीन लागण केल्यानंतर झाडाची वाढ उन्हाळ्यामध्ये जास्त होत नाही, तर मग काय करावं? तर मग क्रॉप कव्हरची एक संकल्पना जी नवीन आहे ती आपण वापर केला आहे अगोदर एका प्लॉटला, पण ही आता तुम्हाला एक डिफरन्स किती आहे झाडांमध्ये, जे क्रॉप कव्हर घातलेले एक दिवसाचीच लागण आहे, 4 एक झाडं लावली होती मी आणि 4 झाडांमध्ये मी झाडं भरपूर लावलेत, पण या 4 झाडांमध्ये तुम्हाला फरक दावतोय. आता इथं क्रॉप कव्हर लावलेली झाडं बघा किती सुंदर वाढलीत आणि क्रॉप कव्हर न लावलेली झाडं कशी वाढलीत बघा तुम्ही. तर तुम्हाला दिसतो याच्यामध्ये फरक. ही क्रॉप कव्हर लावलेलं झाड आहे, इतकं सुंदर वाढलं आहे की मग 4 महिने 3-4 महिने झाल्यावर असं झाड वाढलं आहे. आणि जे क्रॉप कव्हर घातलेलं नाही ते झाड ते अगदी आहे तशीच नॉर्मल शेंडा चालू आहे आणि रोगांना बळी पडतात ते, मावा, थ्रिप्स, चिटका, शेंडा करपा असं म्हणजे त्याला जास्तीत जास्त रोगांना बळी पडतात. पण हे क्रॉप कव्हर घातल्यानंतर कुठलेही स्प्रे मारायची गरज लागत नाही त्या झाडांना आणि ते अगदी छानपणे त्याचं वाढीमध्ये रूपांतरित होतं आहे. तर असेच व्हिडिओ आपण बनवतोय आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचंच बनवतोय, त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करा कोणी केला नसेल तर, आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. याचे असंख्य फायदे आहेत, कारण की लहान झाडांना तेलकट वातावरण झालं की त्यांच्या काडीला फास्टमध्ये तेलकटचं हे होतं आहे, म्हणजे तेलकटचं अटॅक होतात. पण ह्या क्रॉप कव्हरमुळं कशाचाच अटॅक होत नाही. अगदी निरोगी झाडं निबार काडी तयार होते आणि नंतर मग तेलकटसुद्धा काही करू शकत नाही त्या झाडांना. आणि खूप छान एक वर्षामध्ये झाडं धरायला येतात. आपण धरलाही सुद्धा एक प्लॉट एका वर्षामध्ये. अशी खूप छान पद्धतीने याची संकल्पना आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचं काम आपल्या सर्वांपर्यंत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचवा आणि जरी कुणी नवीन लागण केली असेल, नवीन लागणीसाठी अगदी खूप छान आणि एकदम कमी खर्चामध्ये. मला वाटतं अवघा हे झाड आता क्रॉप कव्हर न लावलेलं झाड आहे आणि ते क्रॉप कव्हर लावलेले झाड आहेत तुम्ही बघितले ते, हेही क्रॉप कव्हर न लावलेलं झाड आहे. 2 क्रॉप कव्हर मला कमी पडले आणि मग ह्या झाडांना लावायचं राहिलं आणि हा रिझल्ट मला समोर दिसून आला. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या क्रॉप कव्हरची संकल्पना जास्तीत जास्त लोकांनी वापर करा, जेणेकरून भविष्यात जी नर्सरी आपण रोपं लावतो ती रोपं सुदृढ होऊन जास्ती लवकरात लवकर आपल्याला पीक धरता येईल आणि विशेष म्हणजे तेलकटला बळी पडणार नाहीत याची 100% खात्री आहे.
आपण असे असंख्य प्रयोग आपण यूट्यूब चॅनलवर आपल्या आपण स्वतः अनुभव घेतो आहे आणि लोकांपर्यंत शेअर करतो आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना माझी एकच हात जोडून विनंती आहे, आपला चॅनल हा शेतकऱ्याचा चॅनल आहे आणि ह्याच्यावर कुठलीही फसवागिरीची माहिती भेटत नाही. जे काय रिअल आपण करतोय तेच आपण रिअल ह्या चॅनलवरती 100% अनुभवातूनच शेअर करतोय. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.